माननीय भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानचे पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमाच्या विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोखर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सांगली व श्री प्रणील गिल्डा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडून अंमली पदार्थ विरोधात पुन्हा कारवाई करण्यात आली आहे. मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या इसमास जेरबंद करून त्याच्या ताब्यातून 3 किलो वजनाचा 75,010 रुपये किमतीचा तयार गांजा जप्त करण्यात आला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.